नमस्कार विद्यार्थी मित्र, Harish for you या चॅनलच्या माध्यमातून आपण इयत्ता सातवी या वर्गातील मंथन प्रज्ञाशोध परीक्षेतील इयत्ता सातवीच्या गणित विषयाचा अभ्यास केल्यानंतर आता आपण या वर्षी इयत्ता आठवी NMMS आणि इयत्ता सहावी सातवी मंथन परीक्षा 2026चा अभ्यास आपण करणार आहोत. तर आज मी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणीनंतर आज हा डेमो लेसन तयार करत आहे की याद्वारे तुम्हाला समजेल की क्लासमध्ये जे काय ऑनलाईन क्लासेस आपण लवकरच सुरू करतोय, या ऑनलाईन क्लासमध्ये आपण नक्की काय काय शिकणार आहोत, तर ते आपण या ठिकाणी शिकणार आहोत, पाहणार आहोत. तर सुरुवातीला NMS परीक्षा म्हणजे काय तर ते पाहूया. इयत्ता आठवी NMS जी काय परीक्षा आहे तर ही एक इयत्ता आठवीच्या वर्गातील एक महत्त्वाची स्पर्धात्मक परीक्षा आहे. तर ही अखिल भारतीय पातळीवर जवळजवळ 1 लाख विद्यार्थ्यांना जवळजवळ पूर्ण भारतभरामध्ये 1 लाख विद्यार्थ्यांना ही NMSची स्कॉलरशिप दिली जाते. तर ही NMSच्या स्कॉलरशिपमध्ये महाराष्ट्र राज्याचा वाटा हा महाराष्ट्रातील किती मुलांना ही स्कॉलरशिप दिली जाते, तर महाराष्ट्र राज्यातील 11,682 इतक्या विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिली जाते. 11,682 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिली जाते. मग ही NMSची परीक्षा म्हणजे काय, तर NMS म्हणजे national means cum merit, national means cum merit NMM scholarship, national means cum merit scholarship scheme examination.
म्हणजेच ही जी परीक्षा आहे ही राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी, राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही परीक्षा असणार आहे. तर ही जी परीक्षा आहे ती 180 गुणांची आहे. याच्यामध्ये पहिला जो काही पेपर आहे तर तो पहिला पेपर आहे मॅट बौद्धिक क्षमता चाचणी, 90 गुणांसाठी आहे आणि 90 मिनिटे यासाठी वेळ असतो. मॅट मेंटल ॲबिलिटी टेस्ट. आणि दुसरा जो काही पेपर आहे सॅट, हा सुद्धा पेपर 90 गुणांसाठी आहे आणि याचाही वेळ 90 मिनिट आहे. असे दोन पेपर आहेत, पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन प्रकारचे पेपर आहेत. या दोनही पेपरमधून विद्यार्थ्यांना 90-90 मिनिटांसाठी सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि गणित या विषयाचा हा सॅटचा पेपर आहे. तर मॅटचा पेपर हा बौद्धिक क्षमता चाचणी म्हणजे थोडक्यात आपली बुद्धिमत्ता परीक्षा स्कॉलरशिपमध्ये आहे. अशा प्रकारे मॅट आणि सॅटचे दोनही पेपर या ठिकाणी आहेत. मग आता मॅट परीक्षेमध्ये काय आहे तर मॅट परीक्षेमध्ये बौद्धिक चाचणी जी काही परीक्षा आहे त्याच्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन या विषयावर 90 गुणांचे बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्यानंतर इयत्ता सातवीच्या अभ्यासक्रमावर आणि सहावीच्या अभ्यासक्रमावरती लक्षात घ्या, इयत्ता सातवी व इयत्ता आठवी या दोनही वर्गांच्या सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, विज्ञान आणि गणित याच्यामध्ये जे काही भौतिकशास्त्र आहे त्याचे 11 गुणांचे प्रश्न असतात. एकूण 35 मार्काला विज्ञान विषय आहे. भौतिकशास्त्र हे 11 गुणांसाठी आहे. त्यानंतर जो काही त्याच्यातला दुसरा विषय आहे रसायनशास्त्र 11 गुणांसाठी आहे.
आणि जीवशास्त्र 13 गुणांसाठी आहे. अशी एकूण जर काही बेरीज केली तर 35 गुण होतात. म्हणजे याच्यातील जे काही विज्ञान आहे या विज्ञानाचं बायफर्गेशन आपण 35 मार्कांचं पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीने समाजशास्त्रामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र आणि भूगोल असे पुन्हा त्याच्यामध्ये 3 विषय आहेत. सामाजिक शास्त्रामध्ये याच्यामध्ये इतिहास 15 गुणांसाठी, नागरिकशास्त्र 5 गुणांसाठी आणि भूगोल पुन्हा 15 गुणांसाठी, असे एकूण परत 35 गुण होतात. मग यामध्ये जे काही आपण ऑनलाईन क्लासेस घेणार आहोत तर या ऑनलाईन क्लासमध्ये इयत्ता 6वी आणि 7वी या दोनही वर्गांचं आपण समाजशास्त्र आणि विज्ञान पाहणार आहोत. त्यानंतर गणित जे काय आहे ते गणित 20 गुणांसाठी आहे. आपल्या वर्गातील जो काय अभ्यासक्रम आहे या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून हे 20 गुण जे आहेत ते आहेत. तर या परीक्षेसाठी जे विद्यार्थी पात्र ठरतील त्या पात्र विद्यार्थ्यांना दर महिन्याला 1000 रुपये या पद्धतीने 5 वर्ष म्हणजे 60 महिने असे 60,000 रुपये मिळणार आहेत. विद्यार्थी मित्र, स्कॉलरशिप तर मिळणारच आहे, पण त्याच्यापेक्षा आपल्याला यामधून मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्फिडन्स मिळणार आहे, आत्मविश्वास मिळणार आहे की जो जेणेकरून आपल्याला पुढे भविष्यामध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत, हे जे काही युग आहे ते स्पर्धेचं युग आहे, तर त्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी या प्रकारच्या परीक्षा आपण या दिल्या पाहिजेत. तर या ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून आपण NMMS या परीक्षेला सगळ्यात अगोदर फोकस करतोय, त्याचबरोबर स्कॉलरशिपचं सुद्धा आपण घेणार आहोत. NMMSची परीक्षा ही साधारणपणे डिसेंबर महिन्यामध्ये असते, त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करणार आहोत. लवकरच आपण बॅचेस त्याच्या सुरू करणार आहोत आणि ऑनलाईन रोज संध्याकाळी 1 तास आपण NMMSचा जो काही सिलेबस आहे, इयत्ता 6वीचा असेल, 7वीचा असेल, सॅट असेल, मॅट असेल, पूर्णपणे व्यवस्थितपणे प्रत्येक विद्यार्थ्याकडनं कव्हर करून घेणार आहोत. त्याचबरोबर जो जो घटक आपण शिकवणार आहे त्या घटकावरती आपण त्याची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, ती प्रश्नपत्रिका तुम्हाला दिली जाईल. त्याद्वारे तुमची जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नांची संख्या वाढेल. साधारणपणे आपण 100 प्रश्नपत्रिका सोडवून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, ज्या प्रत्येक घटकानुसार असतील. साधारणपणे 20 प्रश्न असतील एका प्रश्नपत्रिकेमध्ये. म्हणजे जर का आपण पाहिलं तर या क्लासच्या माध्यमातून 2000 प्रश्न तुम्ही हाताळणार आहात परीक्षेपर्यंत. या पद्धतीने आपण सुरुवात करणार आहोत. अशा प्रकारचे हे NMMSचे क्लासेस येत्या काही दिवसात लवकरच आपण चालू करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा जे काही ऑनलाईन क्लास आहे त्या ऑनलाईन क्लासचा नंबर तुम्हाला असेल, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून सर्व माहिती, अजून जी काही माहिती आहे तुमच्या मनामध्ये अजून काही शंका असतील त्या शंकांची तुम्ही त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून निरसन करून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे NMMSचे क्लासेस, त्याच्या जोडीला स्कॉलरशिपचे पण क्लासेस आपण चालू ठेवणार आहोत. तर या पद्धतीने NMMSचं आपलं नियोजन असणार आहे. त्याचबरोबर पुढचं जे काही नियोजन आहे, इयत्ता सहावी व इयत्ता सातवी मंथन परीक्षा 2026. मग आता हे दोन्ही एकत्र क्लास का घ्यायचे? तर एकत्र क्लास घेण्यामागचा उद्देश आहे की इयत्ता सातवीचा जर काही विद्यार्थी असेल तर त्याला सहावीचा पुन्हा एकदा उजळणी होणार आहे आणि सहावीचा विद्यार्थी असेल तर त्याला सातवीची काठीण्य पातळीची चांगल्या प्रकारे माहिती मिळणार आहे. कदाचित पुढच्या वर्षी इयत्ता सातवीला सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा असू शकते. त्या पद्धतीने बातम्या पेपरमध्ये वाचण्यात आलेल्या आहे. मग इयत्ता सातवी आणि सातवी, इयत्ता सहावी आणि सातवीचे आपण मंथन परीक्षेचे सुद्धा ऑनलाईन क्लास दोन्हींची बॅचेस एकत्र करून घेणार आहोत. त्याचे सुद्धा याच पद्धतीने ऑनलाईन दररोज 1 तास आपण घेणार आहोत. यासाठी इयत्ता सहावी सातवी मंथनची वेगळी बॅच असेल, इयत्ता आठवी NMMS स्कॉलरशिपची बॅच वेगळी असेल. अशा प्रकारे दोन बॅचेस आपण करून ऑनलाईन क्लास आपण लवकर सुरू करतोय. व्हॉट्सअप नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी माझा व्हॉट्सअप नंबर देईल, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं जे काही ऑनलाईन ॲडमिशन आहे किंवा तुमच्या काही ज्या काही शंका आहेत त्या शंका तुम्ही विचारू शकता आणि लवकरच आपण याद्वारे हे क्लासेस सुरू करणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो. यासाठी या डिस्क्रिप्शनमध्ये जो काही ऑनलाईन व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही शंका विचारू शकता, ॲडमिशनबाबत चौकशी करू शकता. धन्यवाद.